सकाळपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतो आणि त्यामुळे रेल्वेवर देखील याचा परिणाम झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर PRO Swapnil sir आहे. सर, सध्याची स्थिती काय आहे? सध्या कुठल्या कुठल्या ट्रेन सुरू आहेत आणि कुठल्या बंद आहेत?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं हार्बर लाईननी बांद्रा आणि गोरेगाव या स्थानकाला जाणाऱ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्या दुपारी 1:30 वाजल्यापासून वापस रिस्टोर करण्यात आलेल्या आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरनं ठाण्याकडे जाणाऱ्या गाड्या आणि सोबतच CSMTवरनं पण हार्बर लाईनवरती मानखुर्दपर्यंत जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ह्या अद्याप देखील सस्पेंडेड आहेत. ठाण्याच्या पुढे ठाण्यापासनं कसारा आणि ठाण्यापासनं कर्जत असे शटल सर्व्हिसेस सातत्यानं चालवल्या जात आहेत. याचसोबत मानखुर्दपासनं पनवेलपर्यंतच्या गाड्या देखील सातत्यानं चालवल्या जात आहेत. ठाण्यापासनं वाशी हा ट्रान्स हार्बरचा मार्ग देखील नियमितपणे चालवला जातो आहे. बेलापूरपासनं उरण या सर्व्हिसेस देखील रेग्युलरली चालू आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासनं ठाण्यापर्यंतच्या ज्या सर्व्हिसेस आहेत यामध्ये प्रामुख्याने मिठी नदीच्या जे पाण्याची पातळी वाढलेली पाण्याची पातळी आहे ती कारणीभूत ठरलेली आहे आणि त्याच्या बाजूची जी स्टेशन आहेत त्याच्यामध्ये चुनाभट्टी, सायन, गोवंडी आणि कुर्ला या स्थानकांवरती जी रेल्वे आहे, रेल्वेचे रूळ आहेत त्याच्यावरती साधारणपणे 15 इंच इतकं पाणी भरलेलं आहे. त्या माध्यमातून त्याच्यामुळे आपण तिथे गाड्या सस्पेंड केलेल्या आहेत. जनरली आपण लोकल ट्रेन ह्या पटरीवरती 6 इंच पाणी भरलं तरी देखील चालवतो आणि मेल एक्सप्रेस ह्या 4 इंचापर्यंत जोपर्यंत पाणी असतं तोपर्यंत रिस्ट्रिक्टेड स्पीडने आपण चालवत असतो. पण 12 ते 15 इंच इतकं जास्त पाणी भरल्यामुळे आपल्याला या पोर्शनमध्ये गाड्या ज्या आहेत त्या सस्पेंड कराव्या लागलेल्या आहेत. अद्याप देखील मिठी नदीची जी पाण्याची पातळी असते जिला आपण 2.7 मीटरच्या पेक्षा जास्त झाल्यावरती धोकादायक म्हणतो, ती पातळी आत्ता 3.6 मीटर म्हणजे साधारणपणे 900 मिलीमीटर जास्त धोक्याच्या पातळीपेक्षा आहे, ज्यामुळे पाण्याचा जो जलभराव आहे तो अपेक्षित वेगाने ह्याचं जे रिसीड करणं होतं किंवा पाण्याचं जे निकासी होते ती अपेक्षित वेगाने होत नाही आहे. आणि सोबतच संध्याकाळची जी हायटाईड आहे ती साधारण 8 वाजताच्या दरम्यान, 8 वाजून 8:30च्या दरम्यान 3.2 मीटरची हायटाईड आहे. त्या हायटाईडमुळे देखील याच्यावरती अडचणी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये आपण सध्या प्रवाशांच्या सोयीसाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून गोरेगावपर्यंतच्या सर्व्हिसेस आहेत त्या चालू केलेल्या आहेत. याशिवाय लांब पल्ल्याच्या ज्या काही गाड्या होत्या त्यापैकी 8 गाड्यांना आपल्याला कॅन्सल करावं लागलेलं आहे. याचसोबत दुरून येणाऱ्या काही गाड्या त्यामध्ये साधारणपणे 5 ते 6 गाड्या ज्या आहेत या पुण्यामध्ये, नाशिकमध्ये आणि इगतपुरी अशा विविध स्थानकांमध्ये आपण शॉर्ट टर्मिनेट करून म्हणजे तिथेच त्यांची यात्रा पूर्ण करून तिथूनच वापस चालवण्याचा प्रयत्न करतो आहोत, ज्या माध्यमातून या गाड्यांना परत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे किंवा लोकमान्य टिळक टर्मिनसकडे यावं लागणार नाही.
सर, मात्र तुम्ही सांगतायत की पाण्याची पातळी अद्यापही वाढलेली आहे, त्यामुळे साधारणतः ही ट्रेन सुरू होण्यासाठी किती लागू शकतो का? जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत खरं तर ह्या ट्रेन सुरू होणार नाहीत असंच म्हणायचं का?
पाण्याची पातळी जर 6 इंचापेक्षा कमी आली तर आपण लगेच ट्रेन चालवण्यासाठी सक्षम आहोत आणि आपण लगेच ट्रेन चालवायची सुरुवात करू. परंतु जर पाण्याची पातळी 6 इंचापेक्षा जास्त राहिली तर मात्र याच्यामध्ये ट्रेन चालवणं हे शक्य होणार नाही, कारण ट्रेनची जी मरूनिंग, रेक मनुरिंग म्हणून आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये ट्रेनच्या इंजिनमध्ये पाणी जाणे आणि त्याच्यानंतर ट्रेनचं इंजिन बंद होणे अशा प्रकारची अडचणी आपल्यासमोर निर्माण होऊ शकतात. त्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त पाण्याची पातळी असताना आपल्याला ट्रेनही चालवता येऊ शकत नाही.
सध्या ज्या काही ट्रेन अडकलेल्या आहेत त्यातल्या सगळ्या नागरिकांना रिसीव्ह करून बाहेर काढण्यात आलेलं आहे का? काय की कोणी आणखी अडकलेलं आहे त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे का? या संदर्भातली काय नेमकी माहिती आहे?
आपल्याकडं ज्या सबर्बन लोकल ट्रेन होत्या त्या सर्व सबर्बन लोकल ट्रेन आपण स्थानकांवरती करून तिथून स्थानकावरनं वापस चालवलेल्या आहेत. यामध्ये 8 मेल एक्सप्रेस ह्या विविध स्थानकांवरती थांबलेल्या होत्या. त्या 8 मेल एक्सप्रेसमधले जे प्रवासी होते त्या सर्व प्रवाशांना आपण त्यांच्या गंतव्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न RPF असू द्यात किंवा बेस्टची मदतीने असू द्यात किंवा BMCच्या सोबत कोऑर्डिनेशनने असू द्यात असा आपण करतो आहोत. या वेगवेगळ्या स्थानकावरती या ज्या गाड्या उभ्या होत्या त्या गाड्यांना देखील त्यांचा परतीचा प्रवास करता यावा असा प्रयत्न मध्य रेल्वेच्या मार्फत आपण करतो आहोत.
तुम्ही सांगितलं की लांब पल्ल्याच्या देखील 8 गाड्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत आतापर्यंत. त्या नेमक्या कुठल्या जाणाऱ्या आहेत या सगळ्या संदर्भात थोडीशी सविस्तर माहिती मिळू शकते?
या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून नांदेडला जाणारी, तिथनं हिंगोलीला जाणारी, सोबतच चेन्नईसाठी जाणारी एक गाडी आणि एक कोलकात्याला जाणारी गाडी अशा गाड्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं पुण्यासाठी निघालेली एक गाडी देखील या दरम्यान आपल्याला कॅन्सल करावी लागलेली आहे.
सर, सध्या तुम्ही सांगतायत की जरी ठाण्यापर्यंत आहे मात्र सेंट्रल लाईन जी आपण हार्बर लाईन म्हणतोय पनवेलकडे जाणार आहे ती देखील काही प्रमाणामध्ये पाणी वडाळ्या साईडला वगैरे आहे अद्याप अशी कळते, त्यामुळे तिकडच्या लाईन सुरू आहेत का की फक्त काही अंतरापर्यंत सुरू करण्यात आलेले आहेत?
मी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे मानखुर्दपासनं पनवेलपर्यंतची जी लाईन आहे, हार्बर लाईनवरची जी स्थानकं आहेत ती चालू आहेत आणि याच्या स्थानकांमध्ये शटल सर्व्हिसेस आपल्याकडनं चालवल्या जात आहेत.
नक्कीच, त्यामुळे मिठी नदीतल्या पाणीचा प्रवाह जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आता ट्रेन सुरू होणं तेवढ्यात कठीण दिसून येत असल्याचं सध्याचं चित्र पाहायला मिळतंय. व्हिडिओ अरविंद सह गणेश कोडे, saam TV Marathi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.